ग्रामिन भागातील शिक्षकांनी मुख्यालयी राहण्याबाबत दाखल जनहित याचिकेच्या अनुषंगानं राज्य शासनासह जिल्हा परिषदेला नोटीस बजावण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती किशोर संत यांच्या खंडपीठानं शुक्रवारी 26 जुलै रोजी दिले आहेत. शासनाच्या 9 सप्टेंबर 2019च्या परिपत्रकानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहणं बंधनकारक आहे. याबाबत जनहित याचिका गंगापूर तालुक्यातील वडगाव रामपुरी येथील गणेश बोराडे यांनी दाखल केली आहे. त्या अनुषंगानं वरीलप्रमाणे आदेश देण्यात आला आहे. त्या जनहित याचिकेवर 23 ऑगस्ट 2024 रोजी पुढील सुनावणी होणार आहे. वरील परिपत्रकाच्या अंमलबजावणी संदर्भात गणेश बोराडे यांनी 16 सप्टेंबर 2022ला राज्य आणि केंद्र शासनास निवेदन दिलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक तसेच तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, वायरमन, आरोग्यसेवक हे मुख्यालयी राहत नाहीत. ते तालुका अथवा जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची व शेतकऱ्यांची गैरसोय होते. मात्र या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे गणेश बोराडे यांनी जनहित याचिका दाखल केली आहे.